प्रभाग क्रमांक बारा मध्ये रस्ता कामाचे लोकार्पण. आमदार फारुक शाहचा विकासकामांचा धडाका. धुळे महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सुविधांच्या विकास योजना अंतर्गत प्रभाग क्रमांक बारा गफूरनगर वडजाई रोड ते मोईन भंगारवाला पर्यंतच्या रस्त्याचे कामाचे लोकार्पण आमदार फारुक शहा यांच्या लहान भाऊ हाजी सलीम सेठ यांच्या हस्ते आज रोजी करण्यात आले. धुळे शहरातील अल्पसंख्याक भागात मूलभूत सुविधा जसे रस्ते, गटारी, पाण्याची पाईपलाईन यासाठी आजपर्यंत लोकप्रतिनिधींनी व महानगरपालिका यांनी दुर्लक्ष केल्यामुळे या भागाचा विकास थांबलेला होता. या कॉलनी आणि रस्त्याची व्यवस्था फार खराब झालेली होती. कॉलनी व रस्त्यामध्ये रस्ते नसल्यामुळे पावसाळ्यात नागरिकांचे यांचे हाल होते. या गोष्टींचा विचार करून आणि या भागातील नागरिकांनी दिलेल्या निवेदनाचा अभ्यास करून ज्या भागात रस्ते नाही, गटारी नाही, पाईपलाईन नाही यासाठी आमदार फारुक शाह यांनी करोडो रुपयांच्या निधी शहराच्या रस्ते नाही, पाईपलाईन नाही यासाठी निधी उपलब्ध करून कामाच्या सपाटा लावलेला आहे. प्रभाग क्रमांक बारा मधील गफूरनगर वडजाई रोड ते मोईन भंगारवाला या रस्ता खराब होता. या भागातील नागरिकांनी या संदर्भात आमदारला निवेदन देऊन मागणी केली होती की हा रस्ता खराब असून पावसाळ्यात नागरिकांचे फार हाल होत आहे. याची तात्काळ दाखल घेत आमदार यांनी महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयी सुविधांचा विकास योजनेअंतर्गत प्रभाग क्रमांक बारा मध्ये रस्ते कामाच्या काँक्रिटीकरणासाठी निधी मंजूर करून घेतले होते व त्या रस्त्याचे काम संपूर्णपणे झाल्यामुळे या रस्त्याच्या लोकार्पण आमदार फारुक शहा यांच्या लहान भाऊ हाजी सलीम सेठ यांचे हस्ते करण्यात आले. यावेळेस या भागातील नागरिकांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले की अल्पसंख्याक भागातील कामाच्या संपूर्ण बॅकलॉग आमदार फारुक शाह यांनी आपल्या पाच वर्षाच्या कारकिर्दीत पूर्ण करण्याचा प्रयत्न केला असून यासाठी संपूर्ण अल्पसंख्याक भागातील नागरिकांतर्फे त्यांचे आभार मानण्यात आले व यापुढे सुद्धा आमदार फारुक आहे विकासासाठी प्रयत्न करतील अशी आशा व्यक्त केली. या कार्यक्रमाच्या वेळीस नगरसेवक, पदाधिकारी व या भागातील शेकडो नागरिक उपस्थित होते.
गफूर नगर के अंदर डॉक्टर फारूक शाह साहब शहर धुलिया के आमदार, उन्होंने मूलभूत के अंदर अस्सी लाख का रोड और गटर का काम उन्होंने यहाँ पर मुकम्मल करवाया। आमदार फारूक शाह साहब, आपको पता है, आप पत्रकार साहब, आप हर वक्त उनके प्रोग्राम के अंदर आते हैं कि कोई शहर के अंदर इतना काम आपको नजर नहीं आएगा, लेकिन धुलिया शहर के अंदर आप हर मोहल्ले के अंदर जाएंगे, वहाँ पर आपको रोड, गटर, लाइट का सारा काम नजर आते हुए दिखेगा। ये पहले धुलिया के अंदर ऐसे आमदार है जो हर वक्त तो जब भी जाते हैं ये निधि लाते हैं और इंसानियत की बुनियाद के ऊपर हर फिरके के अंदर, हर ईमान वाले और हमारे बिरादरान वतन, जिसका भी जो काम होता है उन लोगों को काम के लिए निधि तकसीम करते हैं. धुलिया के अंदर कोई ये नहीं बता सकता है कि फला जगह का काम नहीं हुआ, चाहे हमारे हिंदू भाई के मोहल्ला हो, मुस्लिम एरिया हो, हमारे और दूसरे लोगों के एरिया, हर एरिया के अंदर साहब ने काम को किया है. जहाँ पर रोड गटर का काम किया वहीं पे कब्रिस्तान मंदिरों का काम किया, जहाँ पे मदरसों का काम किया वहीं पे गिरजाघरों का काम किया. साहब एक ऐसे आमदार है जो सारे लोगों को लेकर चलते हैं, जो सारे लोगों के साथ में काम करते हैं. शमशान भूमि का काम इन्होंने धुलिया के अंदर किया है और ये अस्सी फुट रोड का काम किया. इस तरीके से काम धुलिया के अंदर साहब कर रहे हैं. हम सबसे यही उम्मीद रखते हैं.
आज आज का आज का लोकार्पण.
और आज दोबारा मैं बताना चाहता हूँ कि गफूर नगर के अंदर जो आज ये जो जलसा लिया गया, यहाँ पे अस्सी लाख का काम आमदार फारूक शाह साहब की निधि से यहाँ पर मुकम्मल हुआ, जिसके ऊपर हम खड़े हैं. रोड और गटर के काम को इतना बस कहते हुए मैं अपनी बात को खत्म करता हूँ.